तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अशाच प्रकारे मुलांचं प्रगल्भता वाढावी किंवा ज्या पद्धतीने मुलगा हुशार व्हावा यासाठी अनेक ॲप असतात. मात्र ते ॲप किती खरे असतात, खोटे असतात असं अनेक आपण पाहतो किंवा सोशल मीडियावर असेल किंवा युट्यूबवर अनेक चुकीच्या पद्धतीने ॲप विकसित केले जातात. मात्र अशी एक नवीन अकॅडमी सध्या मार्केटमध्ये शैक्षणिक धोरणासंदर्भामध्ये येतो किंवा राज्य सरकार वेगवेगळे शैक्षणिक धोरण निर्माण करतं, मात्र त्याचा फायदा विद्यार्थ्यांना किती होतो हाही महत्वाचा मुद्दा आहे. याच दृष्टीने शैक्षणिक धोरणासंदर्भामध्ये आपण बोलतोय. विरेंद्र जाधव सर आहेत, ते वेगवेगळ्या सोशल मीडियातून किंवा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम, उद्योगपती असे त्यांची परिचय आहेत. आणि ब्रेन सेतू जी अकॅडमी जर सध्या मार्केटमध्ये येते आणि याच अकॅडमीच्या माध्यमातून आता कर्जत नव्हे, अख्ख्या मुंबई, नवी मुंबई, रायगड या परिसरामध्ये नवीन अकॅडमी विकसित होऊन विद्यार्थ्यांना अधिकाधिक कसं उच्च शिक्षण घेईल किंवा याच अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोठा फायदा होऊ शकतो, मग तो लहान मुलांपासून असो किंवा उच्च शिक्षणापर्यंत असो. याच अनुषंगाने सर आपलं स्वागत आहे या प्लॅटफॉर्ममध्ये.
नमस्कार.
सर, सध्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न जो आहे, वेगवेगळ्या आधी सुद्धा हिंदीच्या माध्यमातून राज ठाकरेंनी घेरलं, असं सगळं राजकारण होत राहतं. कुठेतरी मुलांचं शिक्षण वाढावं याच दृष्टीने तुम्ही सामाजिक उपक्रम नेहमीच राबवताय, आम्ही सुद्धा पाहिलेले आहेत. आता ब्रेन सेतू नावाची अकॅडमी कुठं प्रस्तावित करतायत, ते मुलांच्या ही नेमकी अकॅडमी काय करणार आहे की विद्यार्थ्यांचं भविष्य वाढवण्यासाठी नेमकी काय तुम्ही घेऊन आलात मार्केटच्या, शैक्षणिक मार्केटच्या धोरणानुसार?
सर, जेव्हा माझी मुलगी ज्यावेळेस शिक्षण घेत असताना आम्हाला असं जाणवलं की मुलांना कुठेतरी दडपण विरहित शिक्षण मिळावं असं आमच्या मनामध्ये वाटत होतं. कारण त्यांचं अभ्यासाचं ओझं किंवा काय दडपण विरहित कशा पद्धतीने असं मी आणि माझी मिसेस आम्ही नेहमी असा विचार करायचो. तर याच्यानंतर मग आम्ही वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत किंवा काय ते याचा आम्ही थोडंसं अभ्यास करायला लागलो मार्केटमध्ये की बाबा अशा कुठल्या संस्था आहेत का की ज्याच्याने मुलांना अभ्यास सुकर होईल आणि एकदम इझिली मुलं अभ्यास करू शकतील. तर अशाच पद्धतीने आम्ही एक ह्या गोष्टीचा विचार केला की मुलांना अभ्यास एकदम सुकर आणि चांगल्या प्रकारे कसा स्मरणशक्ती डेव्हलप होईल किंवा त्यांचं चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने मुलं अभ्यासामध्ये पुढे जातील. तर हा विचार करत असताना आम्ही विविध आज ऑनलाईनच्या स्वरूपात आम्ही विविध माध्यमं सर्च केली. त्याच्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की आपल्या भारतामध्ये खूप साऱ्या अशा काही अकॅडमी आहेत की ज्या मुलांच्या कौशल्य विकासासाठी काम करतायत. परंतु एक मुख्य समस्या अशी आहे की मुलं अभ्यास करतात, लिहितात, वाचतात, पण मुलांच्या लक्षात राहण्यासाठी असं काहीतरी हा एक टॅग सुद्धा वापरला जातो.
काही टॅग पण वापरले जातात.
पण मुलांच्या लक्षात राहण्यासाठी अशा हे कुठले हे नव्हतं. तर मग आम्ही असं करता करता आम्ही एका ट्रेनिंग सेंटर अटेंड केलं की ज्यांच्या ट्रेनिंग त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये मी स्वतः ट्रेनिंग घेतली त्याचं. तर मी ती ट्रेनिंग घेतल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो की नाही, खरोखर हे कुठेतरी मुलांना फायदेशीर ठरणार आहे.
पण तुम्ही आज या वयामध्ये शिक्षण ट्रेनिंग घेता, हे पण महत्वाचं आहे.
सर, माझा मुळामध्ये मी आयुष्यभर शिकतच आहे. मी विद्यार्थी दशेतच असणार आहे आयुष्यभर. मी वेगवेगळ्या ट्रेनिंग नेहमी घेत असतो. तर मग याच्यामध्ये ही ट्रेनिंग मला अतिशय एक युनिक आणि वेगळी वाटली. म्हणून मी तेव्हाच विचार केला की ह्या ट्रेनिंगचा जर चांगल्या प्रकारे प्रसार झाला तर नक्कीच पुढच्या भविष्यासाठी मुलांना खूप याचा फायदा होणार आहे. म्हणून मग मी ह्या ट्रेनिंगचा प्रसार जास्तीत जास्त होण्यासाठी प्रयत्न केला. मग मी याच्यासोबत मग माझे मित्र प्राध्यापक विजय मोहिते यांच्याशी चर्चा केली. विजय सर हे एक आपल्या तालुक्याला किंवा जिल्ह्याला किंवा आपल्या महाराष्ट्राला संपूर्ण परिचय आहे.
हो,
विजय सरांचा आवाका खूप मोठा आहे. त्यामुळे मी त्यांच्या कानावर ही गोष्ट, सर असं असं आहे. विजय सरांनाही माझ्यावर विश्वास असल्यामुळे विजय सरांची क्युरियोसिटी वाढली. विजय सर माझ्यासोबत त्या ट्रेनिंगसाठी आले. आम्ही दोघांनी ट्रेनिंग घेतली. तर विजय सर एकदम ती ट्रेनिंग घेऊन, हे ट्रेनिंग आम्ही अजमेर राजस्थानला जाऊन घेतलं.
हे ट्रेनिंग कुठे घेतलं? राजस्थानला जाऊन घेतलं.
राजस्थानला जाऊन घेतलं. तर विजय सर सुद्धा हे ट्रेनिंग आम्हाला साधारणतः एक आठवड्याचं होतं.
किती दिवसात ट्रेनिंग होतं? किती दिवसात साधारण?
हा, तर येस, आम्ही 8 दिवस राजस्थानमध्ये हे ट्रेनिंग घेतलं.
ओके, 8 दिवस मी राजस्थानमध्ये. मग साधारण त्याची फी किती होती?
साधारणतः फी तशी मार्केटमध्ये आता 1 ते 1.5 लाख रुपये पर पर्सनसाठी आता फी चालू आहे ह्या ट्रेनिंगचं.
ओके,
पण ज्यावेळेस आपण एखादं शिक्षण घेतलं तर या शिक्षणाचा प्रसार जर आपल्या सर्वसामान्य मुलांसाठी घेतला आणि तो आपल्याला कमीत कमी दरामध्ये आपण कसा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू, तर माझं आणि विजय सरांचं त्या बाबतीत डिस्कशन झाल्यानंतर विजय सरांनी सुद्धा ट्रेनिंग घेतली तर सर सुद्धा आश्चर्यचकित झाले. मग नंतर आम्ही दोघांनी विचार केला, म्हटलं आम्ही दोघं कदाचित आम्ही शार्प आहेत, माइंड शार्प आहे, म्हणून आम्हालाच फायदा होईल काय ट्रेनिंगचा.
तिसरा पर्याय निवडलाय.
तिसरा पर्याय निवडला माझी 5 वर्षाची मुलगी.
हो,
माझ्या 5 वर्षाच्या मुलाला त्या ट्रेनिंगमध्ये आम्ही समाविष्ट करून घेतलं. तर 5 वर्षाची मुलगी आमच्या दोघांपेक्षा सरस त्या ट्रेनिंगमध्ये सरस झाली आणि तिने सुद्धा ती ट्रेनिंग पूर्णपणे केली.
सर,
आताही तुम्ही तिचं थोडं आपण तिचं इंट्रोड्यूस करूया, तर त्यामुळे लक्षात येईल लोकांच्या की कशा पद्धतीने ह्या ट्रेनिंगमध्ये आपण मुलं अभ्यास जो आहे तो कसा त्यांच्या कायमस्वरूपी लक्षात राहील असं ह्या प्रकारचं ट्रेनिंग आहे. तर त्या दिवशी मी आणि विजय सर यांनी ठरवलं की ह्या मग त्याच्यामध्ये आम्हाला साथ दिली ती महेश खडे सर असतील, देवरुखकर सर असतील, माझी मिसेस आहे गायत्री जाधव, माझी बहीण आहे सुप्रिया बोराडे. तर ह्या सगळ्यांनी ह्या ट्रेनिंग घेतल्यानंतर आम्ही प्रत्येकाने असं ठरवलं की ही ट्रेनिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये कशा पद्धतीने पोहोचवता येईल, तर आम्ही त्याचं महाराष्ट्रभर याचं नेटवर्क पसरवण्याची जबाबदारी आम्ही घेतली.
पण नेमकी कुठे अकॅडमी जी आहे कुठे सुरू करता?
आता
कारण तुम्ही ज्या भागामध्ये राहतात किंवा प्रतिनिधित्व करतायत, तर मग कुठे कुठे हे सेंट्रल करायचा असा विचार किंवा पुढे?
आता आता ह्या ह्या ट्रेनिंग ह्या ह्या याच्या ट्रेनिंग आम्हाला एवढा विश्वास आहे की आम्ही जेव्हा ही ट्रेनिंग घेऊन मुलांपर्यंत पोहोचू तेव्हा प्रत्येक ठिकाणावर याला म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळणार हे 100% खात्री आहे आम्हाला. तर आम्ही ह्या ट्रेनिंग सेंटर हे प्रत्येक शहरामध्ये छोटे छोटे ट्रेनिंग सेंटर आमचे प्रत्येक ठिकाणी असणार आणि पालकांनी फक्त आठवड्यात एक तास मुलाला आमच्याकडे पाठवायचं आहे, एकच तास, फक्त एक तास या ट्रेनिंगसाठी, आणि तो 6 महिन्याचा पिरियड असेल.
फक्त 1 तास.
याच्यामध्ये मुलाच्या अभ्यासाची क्षमता किंवा अभ्यासाचं काय बोलतात त्याला, एकदम नॉलेज एकदम वाढणार आहे याच्याने.
नॉलेज. ओके.
म्हणजे जो मुलगा 50% मार्क काढतो तो 70%च्या आसपास पोहोचेल, 70-80% वाला जो असेल तो 90%च्या आसपास पोहोचेल, 90च्या आसपास असेल तो 100% मार्क काढेल, एवढं मी खात्रीशीर या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो.
ओके. पण तुम्ही मार्केटमध्ये आले तर उद्या सगळे क्लास बंद होतील, म्हणजे असा नवीन विकसित करताय.
नाही सर, क्लास बंद होण्याचा काही प्रश्नच नाही याच्यामध्ये. कारण काय होईल, मुलांना ॲक्च्युली क्लास घेतो पण मुलांच्या लक्षात राहणं ही मोठी समस्या आहे. क्लास मुलं घेतात, शाळेत शिकतात, इथे शिकतात, पण मुलांच्या लक्षात राहणं ही मोठी संख्या आहे. तर आम्ही फक्त मुलांना तो क्लास जो अभ्यास आहे तो तुमच्या लक्षात कसा राहणार याच्यावरती आमचा फोकस असणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये काय असं क्लास बंद होणं किंवा काय असं काही प्रकार होणार नाही, त्याच्यात आम्ही खात्रीशीर.
पण साधारणपणे तुम्ही सुद्धा म्हटलं की गरीब विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सवलत ठेवणार आहे, काय फी अपेक्षित आहे किंवा तसा विचार केलाय की
सर अगदी अगदी मी तर म्हणेल तुमच्या एक वेळच्या पार्टीच्या फीमध्येच एक वेळ आपण बाहेर जेवायला गेलो तर हां आरामात जातात.
ते 2000 रुपये जातात.
तर अगदी तुम्हाला ही मुलांना टेक्निक आहे ना, ही तुम्हाला आयुष्यामध्ये एकदा शिकवायची आहे. आम्ही अगदी अत्यल्प फीमध्ये आम्ही याचा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यातून सुद्धा आपली आता माझा मूळ आहे गाव आहे, तर माझं गाव आहे, तर मला एक ते गावाबद्दल आस्था असते की बाबा चला शहरी भागामध्येच आपण फक्त मुलांना शिक्षण द्यायचं का पैसे घेऊन, मग आपल्या गावाच्या मुलांनी काय करायचं. तर माझा मूळ पिंड असल्यामुळे आम्ही 2 पार्ट ठेवणार याच्यामध्ये की बाबा जिथे फी देण्याची ज्यांची हे आहे कमीत कमी फीमध्ये आम्ही ती ट्रेनिंग मुलांना देणार.
कॅपॅसिटी
दुसरा पार्ट असा असणार की गावाच्या ठिकाणी जी मुलं आहेत जी फी देऊ शकत नाहीत त्यांना आम्ही ही ट्रेनिंग अत्यल्प किंवा मोफत दरामध्ये देण्याचा आमचा मानस आहे.
घर
या दृष्टीने याच्यामध्ये दोन्ही प्रकार आहेत, पण आम्ही शक्यतो मुलांना ऑफलाईनसाठी जास्त प्रिपेअर करू, कारण ऑफलाईन आल्यामुळे मुलांचं आमचंही त्यांच्याकडे लक्ष जाईल आणि मुलं कशा पद्धतीने हे करतात तर ते थोडक्यामध्ये मुलांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचेल.
ऑनलाईन वगैरे ऑफलाईन म्हणजे काही आतापर्यंत तुम्ही पोहोचू शकत लक्षात. आता ब्रेन सेतूच्या माध्यमातून तुम्ही अकॅडमी करताय, तर भविष्यामध्ये काही शैक्षणिक धोरण सरकारचं किंवा कशा पद्धतीने याचा किती फायदा होणार आहे?
आम्ही आता याच्यामध्ये सरकारला पहिला आम्ही काहीतरी करून दाखवणार आहेत. काहीतरी आपण केल्याशिवाय सरकारला पण आपण दाखवू काहीतरी केलं म्हणजे सरकारला आपण सांगू शकतो बाबा आम्ही इथे केलंय याचा तुम्ही रिझल्ट बघा.
जागे.
मग नंतर आम्ही त्याच्यामध्ये सरकारला धोरणं बदलण्यासाठी आम्ही ह्या माध्यमातून पुढे जाणार आहोत आम्ही.
सर, किती वयोगटापर्यंत ही मुलं तुमच्याकडे शिकली पाहिजे किंवा त्यांनी याच ऍपचा किंवा ब्रेन सेतूच्या अकॅडमी जे आहे याचा फायदा कुठपर्यंत किंवा विद्यार्थी कितवीपर्यंत असले पाहिजे, असे काय 8 वगैरे किंवा ज्येष्ठ नागरिक असतील ते पण मला म्हटलं की आम्ही पण विसरतोय तर मी पण येऊ का क्लासला असं बोललं तर मग काय?
सर बरोबर बरोबर सर, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की जे मेमरी ट्रेनर ज्यांनी आम्हाला दिले तर त्यांनी आम्हाला सांगितलं की 8 वर्षापासून पुढे तुम्ही कोणाला देऊ शकता.
तर मी तर विचार केला, मग मी हिंमत केली की माझे 5 वर्ष मुलगी, मला पैसे गेले तरी चालते, मग मुलीला पण ट्रेनिंग देतो. तर 5 वर्षाच्या मुलीने सुद्धा ट्रेनिंग घेऊन तिच्या मेमरीमध्ये जर चांगल्या प्रकारे अभ्यास लक्षात राहतोय, तर म्हटलं याचा मग मग ही जी ट्रेनिंग आहे ती 5 वर्षाच्या मुलांपासून तर मी तर म्हणेल 60 वर्षाच्या 60-70 वर्षाच्या लोकांपर्यंत पण या ट्रेनिंगचा फायदा पोहोचणार आहे. त्यामुळे ही ट्रेनिंग प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे असं मी म्हणेल थोडक्यात.
आता अकॅडमीच्या माध्यमातून कसा प्रसार करणार? कारण ही प्रथमच तुम्ही मार्केटमध्ये घेऊन येत आहेत, पहिल्यांदाच लोक किती विश्वास ठेवतील आणि मग प्रचार कसा मुलांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवणं हे खूप कठीण काम आहे. जरी सोशल मीडिया असेल तर हे सगळ्या गोष्टी तर कसं पोहोचणार तुम्ही?
सर बघा, तुमचा उद्देश शुद्ध आणि प्रामाणिक असेल तर लोकांपर्यंत आपली जर वस्तू आपल्याला आपल्याला शुद्ध असेल तर लोकांपर्यंत पोहोचणं आपल्यासाठी कठीण गोष्ट नाही आहे. मग याच्या माध्यमातून आम्ही आता प्रत्येक शाळेमध्ये जाऊन सेमिनार घेणं किंवा छोट्या छोट्या कार्यशाळा घेणं या प्रकारचे आम्ही उपक्रम आता राबवायला सुरुवात केली आहे. त्याची सुरुवात आम्ही आता लवकरच करतोय. त्याच्यातनं नक्कीच सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि याबद्दल सगळ्यांना लोकजागृती करणं हे आता तुमच्यासारख्या पत्रकारांकडनं आम्ही पहिले तुम्हालाच ट्रेनिंग देणार आहोत याची आमच्यातर्फे, आमच्या टीममधून. मग तुम्हाला याचा फायदा झाला तर नक्कीच तुम्ही आमचा प्रसार करा याची आम्हाला खात्री आहे.
पण हे उपयुक्त कसं ठरणार आहे साधारणपणे याच्या धोरणात्मक वगैरे?
आता मी तुम्हाला सांगण्यापेक्षा याच्याबद्दल तुम्हाला विजय सर किंवा माझी मुलगी आहे 5 वर्षाची, तिचं तुम्ही थोडक्यात मुलाखत घ्या, ती तुम्हाला नक्की याच्याबद्दल जास्तीत जास्त म्हणजे कसा उपयोग होतो हे तुम्हाला त्यातनं कळेल.
आणि हे शिक्षण मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषेमध्ये
सगळ्या सगळ्या भाषांमध्ये कुठल्याही, म्हणजे आता आपण मराठी आहात म्हणून महाराष्ट्र मी मराठीतून सांगतोय, पण हे प्रत्येक भाषेमध्ये त्याचा उपयोग होणार आहे.
सध्या शैक्षणिक धोरण असेल, विद्यार्थी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार वेगवेगळे येतात, त्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक नुकसान होतं किंवा ते विद्यार्थ्यांचा अभ्यासावर इतकं मोठ्या प्रमाणात ताण पडतो. याच ऍपने किती साधारण फरक पडू शकतो की
सर मी तर खात्रीशी सांगेल का विद्यार्थ्यांचा ह्या ह्या शिक्षण या आमच्या ट्रेनिंगमुळे विद्यार्थ्यांचा 75% भार हलका होणार आहे अभ्यासाचा या ट्रेनिंगमुळे 75% खात्रीशीर. आणि मी तर एवढं गॅरंटीने सांगेल की जर हा भार हलका झाला नाही तर आम्ही त्यांची फी सुद्धा रिटर्न करू, जी काय घेऊ ती सुद्धा फी रिटर्न देण्याचा आमचा याच्यातून आम्ही एवढं खात्रीशीरपणे सांगू शकतो.
म्हणजे दप्तराचं ओझं कमी करण्याचा प्रयत्न, म्हणजे एका बुकवर, एका पुस्तकावर तुम्ही अख्खा नॉलेज त्याला देणार.
Yes yes sir, yes बुकवर. Yes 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 yes.
पण साधारणपणे आता मग पालकांसोबत काय संभाषण किंवा असं नवीन काय
हो, आता आम्ही लवकरच त्याचे सेमिनार आता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला प्रत्येक शहरामध्ये आता सेमिनार आमचे चालू होतीलच आता.
सेमिनार? हा,
दिवाळीच्या, आता सध्या दिवाळीच्या सुट्टी लागल्या, दिवाळी जशी संपते तसे आमच्या प्रत्येक शहरामध्ये आता आम्ही भेटीगाठी घेतल्यात, प्रत्येक शाळा कॉलेज असतील तर ज्यांना ज्यांना आम्ही याचं महत्त्व माहिती आहे किंवा पटवून देतो तर ते सगळ्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिले की शाळेमध्ये आता सेमिनार दिसतील या गोष्टीचे.
तुम्ही म्हटले की कोकणामध्ये काय प्रस्थापित आहे, म्हणजे कुठे सेंट्रल किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये जसं
पहिलं आमचं सेंटर जे आहे ते हिरानंदानी फॉर्च्यून सिटी या ठिकाणी आमचं पहिलं हेड ऑफिस असणार आहे. याच्यानंतर आम्ही जसं जसं प्रत्येक शहरामध्ये जाऊ, ज्या दिवशी विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स ज्या शहरातनं आला की त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आमचं सेंटर असणार. किंवा जास्तच जर गर्दी वाढली तर आम्ही ज्या शाळा ज्या शिकवतात त्या प्रत्येक शाळेत सुद्धा जाऊन आम्ही हे ट्रेनिंग सेंटर तिथे चालू करून मुलांना याच्याबद्दल शिक्षण देणार आहोत.
सध्या आपल्या या टीममध्ये कोण कोण आहेत, त्यांचं कार्य काय असणार? तुम्ही जरी मुख्य भूमिकेत असला कलाकाराच्या किंवा विद्यार्थ्यांच्या भूमिकेत, बाकीची जी टीम आहे ती काय नेमकी करणार आहे? की
माझ्यापेक्षा विजय सर हे जास्त मुख्य भूमिकेत असेल याच्यामधनं, विजय मोहिते सर, कारण विजय मोहिते सर, येस, माझी पत्नी आहे, तिची खूप मुख्य प्रमाणे महेश खडे सर असतील, त्यांचे सुद्धा खूप, विजय सरांच्या नावावरती आज 13 पेटंट आहेत, म्हणजे ते एका शैक्षणिक पात्रतेच्या खूप वरच्या लेवलला आहे.
तुमची मिसेस पण याच्यामध्ये उतर
तर विजय सरांनी हा उपक्रम अतिशय घेतल्यामुळे ते पुढे चांगल्या पद्धतीने आम्ही राबवू शकतो. याच्यामध्ये आम्हाला साथ असेल महेश खडे सर आहेत, जे लहान मुलांसाठी काउन्सिलर म्हणून काम करतायत. मग आपली मुलं जर कधी अभ्यासाच्यामुळे डिप्रेशनला गेली आहेत किंवा आणखी काही तुमचं समजा मुलांना सायकोलॉजीची गरज असेल, कधी मुलांना वेळ पडली, तर ह्या गोष्टीसुद्धा आम्ही ह्या माध्यमातून आम्ही मुलांपर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आमच्या टीममध्ये आणखी एक येस, रोल देऊ, देवरुखकर सर आहेत आमच्या टीममध्ये.
म्हणजे प्रत्येकाला तुम्ही रोल देऊन ठेवला.
तर देवरुखकर सरांचा रोल असा असेल की तुम्हाला 3 तासामध्ये इंग्लिश बोलायला शिकवणार ते, एवढ्या खात्रीशीरपणे.
ओके. म्हणजे लोकांचे 10-20 हजार रुपये शिक्षण घेतात क्लासवाले.
येस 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 तर अशा अशा पद्धतीचे स्किलचे जे क्लासेस आहेत ते आम्ही ह्या स्किल अकॅडमीमधून किंवा ज्या आमच्या ब्रेन सेतू अकॅडमी याच्यातनं आम्ही या जास्तीत जास्त प्रसार करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
व्यक्तिमत्वाचे धडे याच्यातून होणार आहेत का साधारण?
नक्कीच सर, आम्ही आता याच्यासाठी आमचे एक मार्गदर्शक आहेत चांगल्या मोठ्या लेवलचे, आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतोय. मी आता सध्या नाव उघड करत नाहीये, परंतु आम्ही त्यांना संपर्क साधून त्यांच्यासोबत बसून आम्ही याचं ते व्यक्तिमत्व असं आहे की त्यांचे विचार ऐकल्यानंतर खरोखरच म्हणजे पुढच्या पिढी, मी त्यामुळे पुढे पिढीने समाजामध्ये परिवर्तन करा असे त्यांचे विचार आहेत आणि आम्ही त्यांना ह्या प्रोग्राममध्ये आम्ही त्यांना सहभागी करून घेत आहोत.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही अँबॅसिडर सुद्धा नवीन शैक्षणिक धोरणासंदर्भामध्ये ब्रेन सेतू हे जे अकॅडमीसाठी शोधतायत किंवा प्रस्तावित आहेत, तर नवीन एक आम्हाला ब्रँड अँबॅसिडर शैक्षणिक धोरणात कलाकार किंवा कसं काही नियोजित ठरवलेलं की ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना विश्वास वाटेल की हे वेगळं काहीतरी महाराष्ट्राला किंवा तालुक्याला मिळणार किंवा शैक्षणिक धोरणात?
सर नक्कीच सर, आता जे आमचे ब्रँड अँबॅसेडर आहेत त्यांना आम्ही या थोडक्यामध्ये आम्ही सस्पेन्स ठेवतोय, का तर ते जे आहेत ते एक वेगळ्या लेवलचे आहेत, म्हणजे ते IAS लोकांना ट्रेनिंग देणारे आमचे ते सोबती आहेत.
हो.
तर त्यांना आम्ही आमच्या सोबत जोडून आमच्या ह्या धोरणाला ते नक्की 100% मदत होऊन त्यांची आम्ही त्याचा हे करणार आहोत ह्या गोष्टीसाठी.
हो. हे होते विरेंद्र जाधव यांनी सुद्धा सांगितलं की विद्यार्थ्यांच्या प्रगल्भ असेल किंवा विद्यार्थी जे विसरतायत याच्यासाठी ब्रेन सेतू जे अकॅडमी येत्या काही दिवसामध्ये ते सुरू होणार आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी ही महत्वाची म्हणजे कमी पैशामध्ये आणि विद्यार्थी अधिकाधिक हुशार किंवा शैक्षणिक धोरणामध्ये कसा हुशार होईल आणि पुढे कसा जाईल याच अकॅडमीचा भविष्यामध्ये फायदा होणार आहे असं त्यांचं मत आहे.
नमस्कार.
धन्यवाद सर.
100% धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.